ट्रॅफिक लागल्यामुळे आम्ही अडकून बसलोय.
हे तुला माहित आहे का? हे हे आहे.
इकडे लय भारी सनसेट होता, माहिती आहे तुम्हाला. सगळं जाऊ दे उडत, दोन हजार चोवीसचं विधानसभेचं इलेक्शन जे आता झालं ना मध्येच, त्याचं आमदारपदला कोण होणार ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. तोवर आम्ही थंडा वाराचा आपल्या भावाला मिरजमध्ये जाऊन सोडून येतो आणि त्याला दिल्लीसाठी बाय बाय करून येतो. Okay, let's go.
कोण नाही.
फायनली आम्ही पलूसवरून सांगली आणि सांगलीवरून मिरजला बसलेला आहे. शुभम भैयाला शुभम भैयाला आपल्या म्हणलं शुभ चहा प्यायला जायचं कुठं तर.
पोचत आहोत, अजून पोचायचं आहे.
शुभम भैयाने दीडशे दुकान हुडकून काढली, एकच चहा धड लावड्याचा भेटला नाही. तरी हिथं आवडला ना, हिथून आता आम्ही पुढं जाणार आहे.
सुकून नाही.
अशा दरम्यान व्हाईट लोडचा ट्रॅफिक लागल्यामुळे आम्ही अडकून बसलोय.
हे तुला माहित आहे का? हे हे आहे, हे आहे, काय काय
काय शुभम भैयाने आमच्या हुशारपणा करून ट्रॅफिकमधनं गाडी तर पार केलेला आहे.
कसं माहित आहे का, ह्याला you pattern म्हणते. कशा
आयला मिरज रेल्वे स्टेशनवर तिथं जाम गर्दी होती, तिकीट तर भेटणं अशक्यच होतं. तरी पण कुठनं कुठनं घुसून घुसून आम्ही तिथं जाऊन, आणि सगळ्यात मोठाचं म्हणजे तिथं नव्हतं ऑनलाईन, तरी पण आम्ही आज तिकीट काउंटरला गेलो तर फायनल आम्हाला ऑनलाईन पेमेंट करायला भेटलं. Then आम्हाला भेटले दिल्लीचं तिकीट. ओके, फायनली आम्ही तिकीट तर काढलेलं आहे न्यू दिल्ली. शुभेन मी आता चाललो आहे दिल्लीला. काय तुम्ही पण चला दिल्लीला. ओके,
दिल्लीला जाऊन काय करायचं?
सगळ्यात अवघड काम म्हणजे सीट भेटणं. त्यामुळे इतकी गर्दी होती तुम्हाला सांगतो काय, सगळे दिल्लीला आणि इकडं तिकडं जायला लोक होते कोणास ठाऊक. त्यामुळे आमची पळा पळा चालूच होती तिकडं की सीट भेटणार का नाही, नाहीतर एवढा लांब दिल्लीचा प्रवास त्याला चालत करायला लागला असता. आणि आपल्या भावाला happy journey, safe journey. Okay, अशा दरम्यान
वहिनी म्हणजे कनेक्ट मध्ये राहावा. काय
डिस्कनेक्टेड व्हायला लागले त्यांचं डिव्हाइस दोघांचं.
आता पंजाबमध्ये गेल्यावर कनेक्टर राहतंय का नाही काय माहित.
The next day.
Yo yo what's up public, welcome to my new vlog. Okay, English येत नाही तरी पण इंग्लिश झाडाची सवयच आहे. Good evening guys. सकाळी व्लॉग स्टार्ट केला होता, दिवसभर बोंबलत हिंडायला लागलो, व्लॉगच नाही केला. त्याच्या डायरेक्ट संध्याकाळी मग अशी म्हणजे सकाळी गाडी वगैरे धुतली, त्यानंतर स्वतःला धुतलं, त्यानंतर आलो फिरायला गावात. ओके, मागं तुम्हाला दाखवतो इकडे आहे ना, इकडे लय भारी सनसेट होता माहिती आहे तुम्हाला.
इकडे लय भारी सनसेट होता, पण सनसेटच गेलाय. काय बोलायचं तुम्हाला. आता वाजलेत पाच सहा वाजले असतील, पण जसं जसं वेळ चाललाय तसं तसं का नाही थंडी वाढायला लागल्या, त्यामुळं लवकर घरी जायला लागते. आणि घरी जाऊन फर्स्ट क्लास होडी वगैरे चढवून बसा लागते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाऊन लवकर सबस्क्राईब करा. ओके, आपण वन के सबस्क्राईब करायच्या थोडंच अलीकडे आहे, त्यामुळे लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, नाहीतर आणि अशीच आमची येडेचाली मजा मस्ती चालूच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि लाईक करा. ओके, भेटू लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.